शिंगेडा मतदारसंघाचे भाग्यविदातील लोकप्रिय आमदार तथा पणन व शिष्टाचार मंत्री माननीय आमदार श्री जयकुमार भाऊ रावल यांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा शुभेच्छुक धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टी व शिंखेडा मतदारसंघाचे पदाधिकारी आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज धुळे महानगरपालिकेच्या चाळीस लाखांच्या टेंडरवर उभाटा शिवसेनेचा आक्षेप मनपा आयुक्तांना देण्यात आलं निवेदन धुळे शहरातील विठ्ठल मंदिर ते स्टेशन रोड फाशी पूल ते कल्याण भवन पर्यंतच्या मॉडेल रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी धुळे महानगरपालिकेने चाळीस लाख रुपयांचे टेंडर जाहीर केल्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे था गट आक्रमक झाले आहेत या रस्त्यावर केवळ दोन ठिकाणी खड्डे पडलेले असून त्यासाठी एवढी मोठी रक्कम खर्च करण्याचे टेंडर काढल्यामुळे भ्रष्टाचाराचा आरोप करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने महानगरपालिकेवर टीका केली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देत केवळ दोन खड्डे बुजवण्यासाठी एवढ्या मोठ्या रकमेच्या टेंडरची गरज का असा सवाल उपस्थित केलाय त्यांनी आरोप केला की धुळे महानगरपालिकेच्या रस्ता कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू असून कामाचे अंदाजपत्रक अवास्तव तयार केले जाते वाढीव टेंडर काढण्यात धुळे महानगरपालिकेचा राज्यात आघाडीचा क्रमांक असल्याचा आरोप त्यांनी केला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने हे टेंडर लवकरात लवकर, लवकर रद्द करण्याची मागणी केली आहे आम्हाला हे टेंडर दिल्यास आम्ही काम हजार रुपयात काम पूर्ण करू असे म्हणत महानगरपालिकेच्या कारभारावर कडाडून टीका केली आहे यावेळी उद्धव बाळासाहेब शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे महानगरप्रमुख धीरज पाटील विधानसभा क्षेत्र प्रमुख भारत मोरे उपमहानगर प्रमुख कैलास मराठी आणि इतर पदाधिकाऱ्यांनी या मुद्द्यावर आवाज उठवलाय ठाम मत मराठी न्यूज साठी सोपान देसले धुळे बोल ना तीन तारखेला धुळे महानगरपालिकेच्या माध्यमात एक टेंडर नोटिस या ठिकाणी प्रसिद्ध झालेली होती कल्याण भवनपासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत जो महत्त्वाचा रस्ता आहे स्टेशन रोडला स्टेशन रोड ते संतोष माता तोडा बैठकीचा तो रस्ता दोन हजार एकोणीस साली त्या ठिकाणी नव्याने दुरुस्त करण्यात आलेला होता मॉडेल रस्ता बनवलेला होता त्या रस्त्यावरचे खड्डे बुजण्याकरता धुळे महानगरपालिकेने चाळीस लाखाचं टेंडर त्या ठिकाणी काढलेलं आहे वास्तविक पाहता त्या रस्त्याचे आम्ही संपूर्ण पाणी केले असतं फक्त संपूर्ण रस्त्यावरती तीन ठिकाणी अगदी छोटे छोटे खड्डे आहेत त्यातल्या त्यात च्या समोर रेल्वे स्टेशनच्या समोर एक थोडासा वर्तुळाकार त्या ठिकाणी खड्डा आहे या ठिकाणी शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मार्फत आम्ही आयुक्तांना विनंती केली की चाळीस लाखाचं काम या ठिकाणी शिवसेना फक्त तीन लाखामध्ये तुम्हाला करून द्यायला तयार आहे अशा प्रकारे जर तुम्ही नागरिकांच्या पैशाची त्यांच्या टॅक्सच्या पैशाची जर लय लूट करत असाल तर त्या अत्यंत चुकीचं आहे आणि मॅडमांना आम्ही ती टेंडर नोटीस पूर्णपणे कॅन्सल करायला त्या ठिकाणी लावलेली आहे जर ती टेंडर नोटीस कॅन्सल नाही झाली तर आम्ही ते काम त्या ठिकाणी होऊ देणार अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी आम्ही त्यांना दिलेला आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका शिंदखेडा मतदारसंघाचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार तथा पणन व शिष्टाचार मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल यांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा शुभेच्छुक पहिलवान रावसाहेब गिरासे लोकनियुक्त सरपंच बेहेड